आगामी महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भारतीय जनता पक्षाने अंबरनाथमध्ये आपल्या संघटना शक्तीचा विस्तार करण्याचा निर्धार केला आहे. संघटना बांधणी, जनसंपर्क आणि विविध सामाजिक उपक्रमांच्या माध्यमातून भाजपाने राजकीय रणशिंगार फुंकले आहे. गुरुवारी अंबरनाथ शहरातील मनसेचे माजी पदाधिकारी प्रदीप संपत जावीरकर यांनी आपल्या सहकाऱ्यांसोबत भाजपामध्ये प्रवेश केला. हा पक्षप्रवेश सोहळा भाजपाच्या शहर कार्यालयात उत्साहपूर्ण वातावरणात पार पडला. यावेळी महाराष्ट्र राज्य परिषद सदस्य गुलाबराव करंजुले पाटील, कल्याण जिल्हा सरचिटणीस अभिजित करंजुले पाटील आणि शहराध्यक्ष विश्वजित करंजुले पाटील यांच्या उपस्थित नव्या सदस्यांनी भाजप पक्षाचा झेंडा स्वीकारला आणि भाजपाच्या कार्यसंस्कृतीशी एकरूप होण्याची संकल्पना व्यक्त केली. प्रदीप जावीरकर यांनी सांगितले की, भाजपची पारदर्शक कार्यपद्धत तसेच जनतेशी जोडलेलं नेतृत्व आम्हाला प्रेरणा देत आहे. त्यामुळे आम्ही भाजपामध्ये प्रवेश करण्याचा निर्णय घेतला. या प्रवेश सोहळ्यात पंकज जावीरकर, सागर आणि प्रथम जोगळेकर, प्रिन्सेस विश्वकर्मा, समीर, रोहन राजगुरू, गौतम सिंग, प्रसाद गोसावी आणि दर्शन चव्हाण यांचा समावेश होता. कार्यक्रमाला लक्ष्मण पंत, आप्पा कुलकर्णी, दिलीप कनसे यांच्यासह भाजपाचे अनेक वरिष्ठ पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. भाजप पदाधिकाऱ्यांच्या मते, या नव्या सदस्यांच्या प्रवेशामुळे पक्षाचे संघटन अधिक मजबूत झाले असून कार्यकर्त्यांमध्ये नवचैतन्य निर्माण झाले आहे. अंबरनाथमध्ये भाजप आता प्रत्येक प्रभागात आपलं बळ वाढवण्यासाठी रणनीती आखत असून सातत्याने होणारे पक्षप्रवेश हे पक्षाच्या वाढत्या प्रभावाचं द्योतक मानले जात आहे.
आज प्रदीप जावीरकर साहेब आणि आपले हे सर्व भगिनी आणि माझे सर्व बंधू भारतीय जनता पक्षामध्ये सामील झाले. हाक दिली होती, बघता काय सामील व्हा, आणि त्याप्रमाणे तुम्ही सर्व सामील झालात. त्याबद्दल मी सर्वांचं या भारतीय जनता पक्षामध्ये स्वागत करतो आणि मी आश्वासन देतो, माझा प्रत्येक कार्यकर्ता हा गुलाबराव करंजुले पाटील असणार आहे. कुठल्याही कार्यकर्त्यावर कुठलंही काही गरज असेल, कुठलंही संकट आलं असेल, रात्री बेरात्री त्यांनी फोन करायचा, त्याच्या हाकेला हो देण्याची आम्ही तसदी घेऊ. मी परत एकदा सांगतो की अंबरनाथ हे दहशतमुक्त आपल्याला अंबरनाथ करायचं आहे, करप्शनमुक्त अंबरनाथ आपल्याला करायचं आहे आणि या सगळ्या मोहिमेमध्ये आपण सर्व सामील झालात. नवतरुण भगिनी माझ्या, हे सर्व तरुण मंडळी आज भारतीय जनता पक्षाचे सभासद झाले आणि जावीरकर साहेब तुम्ही सुद्धा भारतीय जनता पक्षामध्ये सामील झाल्यामुळं आज या ठिकाणी बागेश्वर धाम यांचे या ठिकाणी मीटिंग होती, ही सुद्धा सर्व मंडळी या ठिकाणी उपस्थित आहे. मी परत एकदा आपण सर्व संकल्प करू की कुठल्याही परिस्थितीमध्ये अंबरनाथ नगरपालिकेवर भारतीय जनता पक्षाचाच नगराध्यक्ष झाला पाहिजे. त्याचा
या भारतीय जनता पार्टीमध्ये जर का आपण त्या ठिकाणी पाहिलं, या अंबरनाथ शहरामध्ये आपण त्या ठिकाणी आवर्जून त्या ठिकाणी पाहिलं तर गेल्या 25 वर्ष ज्यांची सत्ता आहे त्या ठिकाणी या शहराला मागं नेण्याचं काम असो, या शहराला मूलभूत सुविधांशी वंचित ठेवण्याचं काम असो, या शहराच्या नागरिकांवरती छळ करण्याचं काम असो, तर ते संपूर्ण त्या ठिकाणी सत्ताधाऱ्यांनी गेल्या 25 वर्ष केलं. आज पण जर का आज आपण 25 वर्षानंतर रस्त्यांकरता आपण पीडित आहोत, आज पण आपण आरोग्यासाठी पीडित आहोत, आज पण आपल्याकडे कचऱ्यांची समस्या असो, आज पण गटरची समस्या असो, आज सुद्धा आपल्याकडे स्ट्रीट लाईटचे विषय असतील, आज पण पिण्याच्या पाण्याचे विषय आहेत, आज पण शिक्षणाचे विषय आहेत. म्हणजे 25 वर्ष यांनी केलं काय हा एक खूप मोठा प्रश्नचिन्ह हा संपूर्ण अंबरनाथला त्या ठिकाणी पडला. मी जो आज आमच्या बागेश्वर महाराजांना मी शब्द दिलाय, निश्चित आपण येत्या काळामध्ये 10 एकरवरती एक धामचं उपकेंद्र आपण अंबरनाथमध्ये चालू करूया. आपण नवीन आपण या ठिकाणी आज पक्षात प्रवेश घेतला, आम्ही सर्वांचं या ठिकाणी स्वागत करतो.
पाटिल साहब की अध्यक्षता में एक कार्यक्रम हुआ है और बहुत ही अच्छा कार्यक्रम है. दूसरी चीज मैं ये कहना चाहूंगा कि आजकल की जो युवा पीढ़ी है वो जो आगे आ रही है उसे आगे आना चाहिए. अभिजीत जी जिन्होंने महाराष्ट्र में भगवा ध्वज फहराया है गुरुजी के आशीर्वाद से, गुरुजी के आदेश से, तो मैं तो इतना 100% श्योर हूं कि अगर अभिजीत जी की अध्यक्षता रहेगी तो अंबरनाथ में बदलाव होगा, होगा, होगा. क्यों? क्योंकि जो पूरे महाराष्ट्र को हैंडल कर सकते हैं तो अंबरनाथ को हैंडल करना उनके लिए बहुत छोटी बात है. और आप लोगों का प्यार और आप लोगों का सहयोग मिला तो मैं पक्का कहता हूं कि अगले साल जब मैं आऊंगा आपके फिर 2 मिनट लूंगा और उस वक्त अभिजीत जी को मैं अभी से बधाई देता हूं कि उस वक्त के लिए आज का जो युवा है उस वक्त किस शिखर पे दिखेगा वो आप देख लीजिए, क्योंकि ये सब आपकी तपस्या, आपके मेहनत का फल होगा. जय श्री राम.